नंदुरबार हा महाराष्ट्र राज्याच्या सातपुडा प्रदेशातील एक आदिवासी जिल्हा. धुळे जिल्ह्यापासून वेगळे होत एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या जिल्ह्याची निर्मिती झाली. वैविध्यपूर्ण निसर्गानं नटलेला हा जिल्हा कोणे एकेकाळी विकासापासून दूर असलेला. शिक्षण, कृषी, उद्योग, आरोग्य या क्षेत्रात मागासलेल्या नंदुरबार जिल्ह्यानं मात्र मागील दहा वर्षात साधलेली प्रगती आणि संपूर्ण सर्वांगीण विकास उभ्या महाराष्ट्राला आश्चर्यचकित करणारा असाच आहे. ही अभूतपूर्व किमया साधली नंदुरबार लोकसभा क्षेत्राच्या खासदार असताना डॉक्टर हिनाताई गावित यांनी. डॉक्टर हिनाताई गावित यांचा खासदारकीचा मागील दहा वर्षाचा कार्यकाळ अत्यंत उल्लेखनीय ठरला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील सरकारच्या माध्यमातून नंदुरबार सारख्या दुर्गम आकांक्षातीत जिल्ह्यात त्यांनी केलेलं रचनात्मक कार्य माइलस्टोन असंच म्हणावं लागेल. कर्तृत्ववान, धडाडीच्या आणि अतिशय अभ्यासपूर्णरित्या आपला मुद्दा लोकसभेत मांडणाऱ्या आणि म्हणून महासंसद रत्न अशी पदवी मिळवलेल्या खासदार डॉक्टर हिनाताई गावित म्हणजे नंदुरबार क्षेत्राला मिळालेलं एक धडाडीचं नेतृत्व, ज्यांनी या क्षेत्राला अवघं दहा वर्षात नवं रंगरूप दिलं. स्त्री पुरुष सन्मा समानतेचा मंत्र जपत स्त्री शक्तीचा ध्वज गगनावरी नेत डॉक्टर हिनाताई गावित यांनी अवघ्या दहा वर्षात नंदुरबार क्षेत्राचा चेहरा मोहरा बदलून खऱ्या अर्थानं इतिहास घडवला.